मी पुन्हा एकदा संजय सुतार आणि त्यांच्या परिवाराला धन्यवाद देतो की असे उपक्रम ते लोक करत आले आणि आयुष्यभर ते हे उपक्रम करत राहावे आणि आम्ही आयुष्यभर जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत रक्तदान करत राहू असे आमचा निर्धार आहे.
माजी प्रभाग समिती अध्यक्षा, माजी नगरसेवक संगीता सुतार, समाजसेवक विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांच्या माध्यमातून दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. यात मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक सहभाग घेत असतात. आज मुंबईत जोरदार मुसळधार पाऊस असून सुद्धा सरासरी दीडशे नागरिकांनी रक्तदान केले. याप्रसंगी मीनाताई ब्लड बँकच्या डॉक्टर, माजी नगर सेविका संगीता सुतार, विधानसभा निरीक्षक यांचे आभार व्यक्त केले. त्यांनी सांगितले की सध्या रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणात
ॲक्च्युली आमच्याकडे खूप ब्लडचं शॉर्टेज चालू होतं, तर आम्ही अंक सुतार सरांना फोन करून रिक्वेस्ट केली की म्हणजे ते ऑगस्टमध्ये घेणार होते कॅम्प, की रिक्वेस्ट केली की आमच्याकडे स्टॉक नाही आहे, तर त्यांनी आता एकवीस तारखेला कॅम्प आयोजित केला म्हणजे आणि खूप म्हणजे खूप प्रमाणात मदत झाली या कॅम्पची आम्हाला.
दरवर्षी यांच्या माध्यमातून हे जे सहकार्य आहे आपल्याला लाभतं, तर आपल्या माध्यमातून कधी एखादी यांना कॉल आल्यानंतर की जर कोणाला आवश्यक असेल तर कशा पद्धतीचं मदत आपल्या माध्यमातून?
नाही, अंकित सरांचा किंवा आदित्य सरांचा कोणाचाही फोन आला तर आम्ही त्यांना फक्त एका कॉलवर आम्ही त्यांना ब्लडचे अरेंजमेंट करून देतो.
होता. याप्रसंगी जागृतशी बोलताना सुतार यांनी वॉर्ड एकोणपन्नास येथील कामाचा आढावा दिला.
पासून आज सात वर्ष झाली, आज आठवं वर्ष आहे. पण आम्ही सातत्याने आठ वर्ष रक्तदान शिबिर करत, साहेबांच्या वाढदिवसाला आम्ही रक्तदान शिबिर करतो आणि ही लोक आमची मर्चे एकोणपन्नास वॉर्डची लोक ही सातत्याने आम्हाला प्रोत्साहन देत असतात. आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने मी सातत्याने प्रोग्राम करत असतो आणि इतके कित्येक प्रोग्राम नेहमी होत असतात.
महत्वाचं म्हणजे पाहायला गेलं तर आज मुसळधार पाऊस आहे आणि एकीकडे शंभरपेक्षा अधिक लोकांनी या ठिकाणी आज रक्तदान केलेलं आहे. या संदर्भात
तरी पण तुम्हाला माहिती आहे, अख्खा दिवस पाऊस असल्या कारणाने आम आमचं टार्गेट होतं एकशे साठ एकशे पंच्याहत्तर करायचं, तरी पण एकशे वीस आज झालेले आहेत. पण ह्या आज बघता तुम्ही अख्खा दिवस पाणी तरी लोक किती सातत्याने लोक नेहमी साहेबांच्या विश्वासाने साहेबांच्या वाढदिवसाने आवडीने लोक येतात.
पाहायला गेलं तर हातामध्ये सत्ता नाही आहे. गेली अडीच वर्ष झालं महानगरपालिकेची निवडणुका होत नाहीत, अधिकारी कोणाचं ऐकायला तयार नाही. तर अशा पावसामध्ये सुद्धा तुम्ही रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील ते सोडवताय. तुमच्यामुळे काही अधिकारी या ठिकाणी येत आहेत आणि त्या संदर्भामध्ये आश्वासन देतात की ते कामं पूर्ण होतील, याकडे कसं पाहता?
आज आम्हाला पण साहेबांनी सांगितलेलं आहे की आपण बघा आपल्याकडे काही नाही आहे, पण तुम्ही सातत्याने एरियामध्ये फिरा, लोकांच्या संपर्कात राहा आणि तेच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही करत असतो. आणि आज तुम्ही बघितलं आपल्या एरिया आज माशेवाडीमध्ये पाणी जमलेलं, त्या दिवशी आम्ही काल आम्ही तिकडचं पाणी काढलं, तिथे प्रायव्हेट लँडवाल्याला बोलून तिथे पेंच मारला आणि तिथून पाणी सोडलं. नवलबागमध्ये तिथे भाटीच्याकडे चौदा बंगल्याकडे तिकडचं पाणी काढलं. आज थोडा प्रॉब्लेम आहे, रोडचं काम चालू आहे आणि लोक बघितलं. आज आम्ही बोललेलो कॉर्पोरेशनला पण एम सीला पण बोललेलो, कारण रोडचं हे काम चालू असू द्या, पण तिथे पण परमिशन नाही आहे. आणि बघितलं प्रशासन असल्यामुळे आमचं पण जास्त रिस्पेक्ट हिशोबाने काम होत असतं, रिलेशन मेंटेन करून काम होत असतं आणि त्या हिशोबाने चाललेलं आहे.
उद्धव ठाकरेंनी कालच घोषणा केली की आता महाविधान विधानसभेची निवडणुका लागणार आहेत आणि तुम्ही कामाला लागा. तर कशा पद्धतीची आपल्या माध्यमातून आपल्या ह्या वॉर्डमध्ये असेल, कशा पद्धतीची जी तयारी आहे ती झालेली आहे, कशा पद्धतीची करणार आहे?
या वॉर्डमध्ये तुम्हाला माहिती आहे, एकोणपन्नास वॉर्डमध्ये आम्ही सातत्याने संघटनेचं आज कित्येकचे चौथा कॉर्पोरेशन आम्ही निवडून येत असतो आणि आम्हाला माहिती आहे लोक आम्हाला विश्वास देतात, आम्हाला विश्वासाने काम करत आणि विश्वास ठेवून आम्हाला वोटिंग करत असतात आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करतो आणि आमचं काम चालू आहे.
तसेच शाखा प्रमुख संदेश घरत यांनी विभागातील सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले.
प्रथम जय महाराष्ट्र आणि जागृत महाराष्ट्राचे धन्यवाद. त्यांनी सकाळपासून या रक्तदान शिबिराचे जे आमच्या माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा प्रोग्राम आखलेला आहे. आणि आमच्या नगरसेविका सौ संगीता संजय प्रधान, माजी प्रभाग समिती अध्यक्षा, आमचे मालाड विधानसभेचे निरीक्षक श्री संजय सुतार, आमचे विभाग प्रमुख अजितदादा मांडे आणि महिला विभाग संघटक मनाली चौकीदार त्यांच्या प्रयत्नाने आणि युवा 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 सेनेचे सर्व कार्यकर्ते अंकित सुतार, आदित्य सुतार, नितीन कसकर आणि माझा कार्यालय प्रमुख विजय, आम्ही हा प्रोग्राम आठ दिवसामध्ये पण आठ दिवसामध्ये पटकन आखून टाकला, कारण रक्तदा रक्त चा साठा खूप कमी होता, म्हणून त्याने आम्ही त्यांनी आम्हाला फोन वारंवार केलं. अंकितला फोन केला होता, मला दादांना फोन की तुम्ही लवकरात लवकर जरा ब्लड कॅम्प घ्या आणि आम्हाला ब्लडचं सोय करून द्या. म्हणून त्या प्रकाराने आम्ही आजची तारीख ठरवली, कारण साहेबांचा वाढदिवस होता, त्या निमित्ताने आम्ही हा हा ब्लड कॅम्प ठेवला. आणि आज पाऊस खूप पडून तरी पण आम्ही जो टार्गेट ठेवला होता त्या टार्गेटने थोडासा कमी झाला, पण आम्ही शंभरच्या वरती.
जागृतशी बोलताना शिवसैनिक अंकित सुतार यांनी सांगितले की गेल्या दोन वर्षापासून मनपा आमची सत्ता ही नसताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे प्रत्येक पदाधिकारी जनतेच्या प्रत्येक समस्यांचे निराकरण करीत आहेत.
सर्वात प्रथम आज गुरुपौर्णिमा आहे, तर आपण आम्ही आपण सर्वांच्या गुरुच्या नतमस्तक होऊन आपण हा भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. हा आपण गेल्या दोन हजार वीस पासून म्हणजे गेल्या चार वर्षापासून करतो आहे. कोविडमध्ये जेव्हा रक्ताचा तुटवडा होता, उद्धव साहेबांनी प्रत्येक शिवसैनिकांना सांगितलेलं का रक्तदान करा, तर तेव्हापासून तेव्हा काळाची गरज होती आणि आत्ता आम्ही ती एक सवय, चांगली सवय लावून म्हणून प्रत्येक वर्षी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर करत असतो.
पाहायला गेलं तर गेली आता दोन अडीच वर्ष झालं महानगरपालिकेचं या ठिकाणी निवडणूक जाहीर झालेलं नाही आहे, त्यामुळे जे नगरसेवकांचे अधिकार आहेत ते पूर्ण अबाधित झालेले आहेत. पण जो समस्याचा जो डोंगर आहे आपल्यावरती वाढत चाललेला आहे, अनेक नागरिक आपल्याकडे हक्काने तक्रार करत असतात आणि जे काही प्रयत्न आपल्या माध्यमातून होईल ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करताय. तर येणाऱ्या जे समस्या आहेत कशा पद्धतीच्या होतात या संदर्भात काय सांगाल?
साहेब बघा, पहिल्या प्रथम तरी आपला नगरसेवक हा पद हा पद सात मार्च दोन हजार बावीसला तहकूब झाला, म्हणजे संपला पद आपला. तरी पण आपले माजी नगरसेवक व प्रभाग समिती अध्यक्ष संगीताताई सुतार व आपले समाजसेवक व आमचे निरीक्षक संजय सुतार साहेब यांचं काम एवढं उत्तम चाललेलं आहे की लोकांना अजूनपर्यंत लोकांना विश्वास बसत नाही की नगरसेवक पद पद हे दोन वर्ष संपलेलं आहे. का कामाचा जो ढराळा आहे जो दोन हजार सतरापासून आम्ही चालू केलेला साहेबांच्या माध्यमातून, तो दोन हजार बावीस खूप वाट वाटलेलं की नगरसेवक पद संपल्यावर की हे लोक घरी बसतील, यांच्याकडे काय काम होणार नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त पण आम्ही हक हक्केने लोक आपल्याकडे त्यांचं समस्या घेऊन येत असतात. जसं रोडचं झालं, पाण्याचा प्रॉब्लेम झालं, तसा आत्ता दोन हफ्ते पहिला शिवाजीनगर मामूगली पाणी नव्हतं, तर आपण अजितदादा आमचे विभाग प्रमुखच्या बरोबर दादांनी तिथे पाहणी केली, येडले साहेबांना सांगितलं, एचईला सांगितलं आणि तुम्हाला माहितीच असेल दोन दिवस झाले की पाण्याचा प्रेशर थोडा वाढलेला आहे. आणि आपण हे पण बघितलं पाहिजे की मे खूप भयंकर होता आपल्यासाठी आणि पाणी तुटवडा मढमध्येच नाही पूर्ण मुंबईमध्ये होता. आता देवाच्या कृपेने पाऊस चांगला पडतोय तर हे पण प्रॉब्लेम हळूहळू सॉ सॉल्व्ह होऊन जाईल. आणि तुम्हाला सांगतो आपली कोलीवाड्यामध्ये पण वटार गल्लीमध्ये पण आपण नवीन लाईन टाकतोय, तर त्याचं पण काम खूप लवकर चालू होणार आहे.
याप्रसंगी युवासेना उपविभाग अधिकारी आदित्य सुतार यांनी सर्व रक्तदान करणाऱ्या तरुणांचे आभार व्यक्त
तर आधी मला बाबांनी ॲक्च्युली सांगितलं होतं की ब्लड डोनेट करावं, कारण की आधी माझे बाबा आणि त्यांचे मित्र वगैरे असायचे, ते खूप खूप ठिकाणी जायचे, जिथे पण ब्लड कॅम्प असायचे किंवा कोणाला गरज वगैरे पडली तर ते जायचे ब्लड द्यायला. तर एक प्रकारे ते माझे मो मोटिवेशन होते बाबा माझे, की त्यांनी मला प्रोत्साहन केलं की ब्लड करावं म्हणून. तर स सर्वात आधी आमच्या मंदिरामध्ये जेव्हा आलेलं फर्स्ट ब्लड कॅम्प, तेव्हा मी ब्लड दिले दिलेलं. आता हे माझे सिक्स टाइम आहे. तर मीच मी हा मेसेज देऊ शकतो की स प्रत्येकाने ब्लड डोनेट करावं, कारण की जास्तीत जास्त काय फक्त आपले दहा दहा किंवा पंधरा मिनिटं जातील, पण काय ते आपल्याला फ्युचरमध्ये पण उपयोगी येऊ शकतं. आज आपण ब्लड द्याल, जर आपल्याला फ्युचरमध्ये कधी ब्लडची गरज वगैरे पडली तर कसं ते आपल्याला हेल्प पण होऊ शकते त्या कार्डच्या माध्यमातून.
नमस्कार. या माध्यमातून मी असं सांगू इच्छितो की गेली एकोणतीस वर्ष मी एल एन टीमध्ये सर्व्हिस केलेली आहे आणि ज्यावेळेस एकोणीसशे नव्वदला जॉईन केलं त्या दिवसापासून एल एन टीमध्ये दरवर्षी रक्तदान व्हायचं आणि तिकडे नेहमी प्रत्येक वर्षी रक्तदान करायचो. त्याच्यानंतर ज्यावेळेस संगीता संजय सुतार या विभागाच्या नगरसेवका झाल्या तेव्हापासून आजपर्यंत त्यांचा प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम असतो.
त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझं रक्तदान हे ठरलेलं असतं. आणि आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि आपण गुरुला काय देणार, तर मी असं म्हणतो की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि आज या निमित्ताने ते रक्तदान केलेलं आहे ते गुरुचरणी अर्पण आहे असं मी म्हणतो.
आज सुद्धा अनेक लोक एक भीतीपोटी मनामध्ये त्यांच्या भीती निर्माण झालेली असते, त्यामुळे रक्तदान देत नाहीत. अशासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
ऍक्च्युली बघायला गेलं तर भीती ही मनात असते. एकदा जर रक्तदान केलं ती आयुष्यभरातून ती भीती निघून जाईल आणि नंतर मग तुमची वयाची सत्तरी काय पंच्याहत्तरी ऐंशी वर्ष झालं तरी तुम्ही ते रक्तदान करू शकता. आज माझं वय साठ वर वर्ष होऊन गेलेलं आहे तरी पण मी रक्तदान देतो. आता साडेतीनशे एम एल जी रक्त आपण दान करतो, चार मिनिटात ते रक्त बाटली भरती माझी. तर त्यामुळे मी या माध्यमातून सांगू इच्छितो की रक्तदान करण्यासाठी कोणतीही मनात भीती बाळगू नका, फक्त एकदा करा, नंतर वारंवार करा. हे तर हे ज्या दिवशीपासून या संगीता संजय सुतार या नगरसेविका झालेल्या आहेत त्या दिवसापासून या विभाग विभागामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम होत असतात आणि खास करून हा रक्तदानाचा जो कार्यक्रम होतो तो प्रत्येक वर्षी होतो, कधी कधी वर्षातून दोनदा देखील होतो. आणि ह्या रक्तदानामध्ये मढ विभागातील नव्हे तर पूर्ण अंबोजवाडीपर्यंतची सगळी लोक, मालाडपासूनची लोक या ठिकाणी उपस्थित असतात आणि स्वइच्छेने या ठिकाणी रक्तदान करतात. मी पुन्हा एकदा संजय सुतार आणि त्यांच्या परिवाराला धन्यवाद देतो की असे उपक्रम ते लोक करत आलेत आणि आयुष्यभर ते हे उपक्रम करत राहावे आणि आम्ही आयुष्यभर जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत रक्तदान करत राहू असे आमचा निर्धार आहे.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.